भारत बांगलादेश यांच्यातले संबंध पुन्हा एकदा तणावपूर्ण झाले. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं सरकार उलथवून टाकल्यानंतर तिथं भारत विरोधी सूर उमटताना दिसतोय. त्यातच आता त्रिपुरा सीमेजवळ बांगलादेशकडून बंधारा बांधण्यात आलाय. त्यामुळे भारताच्या सुरक्षेसह परिसरात पुराचा धोकाही वाढलाय. पाहूया एक रिपोर्ट.
बांगलादेश, ज्याचं अस्तित्वच भारताच्या सहकार्यामुळे निर्माण झालं, त्याच बांगलादेशची पावलं वाकड्या वाटेनं जाऊ लागल्याचं दिसतंय. बांगलादेशमध्ये सत्ता बदल झाल्यापासूनच तिथं हिंदूंवर हल्ले तीव्र झालेत, याचा भारतानं वारंवार विरोधही दर्शवलाय. आणि आता तर बांगलादेशनं भारताच्याच सुरक्षेला धोका निर्माण केलाय. बांगलादेशच्या मोहम्मद युनुस सरकारनं त्रिपुरा राज्याच्या दक्षिणेला मुहुरी नदीजवळ एक बंधारा बांधलाय. या बांधामुळे भारतीय सुरक्षा धोक्यात येईलच, शिवाय त्रिपुराला पुराचा धोकाही निर्माण झालाय. इतकंच नाही तर हा बंधारा बांधून युनुस सरकारनं भारताबरोबरचा एक ऐतिहासिक करारही मोडलाय.
बांगलादेशचे शेख मुजीबुर रहमान आणि इंदिरा गांधी यांच्यामध्ये एक महत्वाचा करार झाला होता आणि त्या कराराच्या अनुसार भारत आणि बांगलादेशच्या झिरो लाईनच्या एकशे पन्नास यार्ड हद्दीमध्ये दोन्हीही देशांनी कुठलंही बांधकाम निर्माण कार्य करू नये किंवा कुठल्याही प्रकारचा बांध बांधू नये अशा प्रकारचा तो करार होता आणि हाच करार मोडीत काढण्याचं काम सध्याचं युनुस सरकार करताना आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.
बांगलादेशच्या या कृतीमुळे त्रिपुरातील नागरिकांची चिंता वाढली आहे. त्रिपुरामधील स्थानिक आमदार दीपांकर सेन यांनी याबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाकडे तक्रार केली आहे. हा बंधारा दीड किलोमीटर लांबीचा आणि वीस फूट उंच आहे असा त्यांनी दावा केला. सीमेवर झिरो लाईनपासून दहा यार्डांमध्येच हा बंधारा बांधलाय. इंदिरा मुजीबुर रहमान कराराचं हे सरळ सरळ उल्लंघन आहे. यापूर्वी बांगलादेशला धोका होऊ नये म्हणून अनेकदा त्रिपुरातील अनेक जलयोजना रद्द करण्यात आल्या होत्या. मात्र याचं भान बांगलादेशच्या नव्या सरकारला दिसत नाही. भारतातून येणाऱ्या पुराला आळा घालण्यासाठी हा बांध बांधल्याचा दावा युनुस सरकारनं केलाय. कलिकापूरमध्ये आठ ते नऊ फूट उंचीचा हा बांध असल्याचा त्यांचा दावा आहे. बंधाऱ्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. याचा उत्तर बेलोनिया, बल्लामुख, ईशनचंद्रनगर या भारतीय गावांना धोका आहे.
युनुस सरकारच्या काळामध्ये पाकिस्तान त्याचबरोबर चीनला थारा देण्याचं काम युनुस सरकार त्या ठिकाणी करतंय. एवढंच नाही तर मागच्या काही महिन्यांमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारामध्ये, हिंदूंच्या होणाऱ्या हत्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि त्यात भरीस भर म्हणून युनुस सरकारनं आता मुहुरी नदीवर अशा प्रकारचा बांध बांधण्याचा निर्णय घेतल्यामुळे भारताच्या सुरक्षिततेला येणाऱ्या काळामध्ये आणखीन खतरा निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होताना आपल्याला दिसतीये. मुळातच युनुस सरकार हे कुठेतरी भारत विरोधी भूमिका वेळोवेळी घेतंय आणि डिप्लोमसीच्या माध्यमातून जर सिद्ध झालं नाही तर एक खमकं नेतृत्व दाखवून लष्करी कारवाई करण्याची सुद्धा तयारी भारताला दाखवावी लागेल.
एकीकडे बांगलादेश पाकिस्तान, चीन यांच्याशी जवळीक वाढवत असतानाच भारताविरोधात त्यानं ही आगळीक केली आहे. भारतानंही याआधीच बांगलादेशला जोरदार दणका दिलाय. भारतानं बांगलादेशची ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद केली आहे. या सुविधेमुळे दोन हजार वीस पासून बांगलादेश भारतीय विमानतळांचा आणि बंदरांचा वापर आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी करत होता. भारतीय बंदरांवरील ताण कमी करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं भारतानं स्पष्ट केलं. तर बांगलादेशनंही भारतातून लँडपोर्ट मार्गानं सुताच्या आयातीवर बंदी घातली. मात्र त्याचा फटका बांगलादेशलाच बसण्याची अधिक शक्यता आहे. या घडामोडी थायलंडमधल्या बिमस्टेक शिखर परिषदेदरम्यान झालेल्या मोदी युनुस भेटीनंतरच्या आहेत, हे विशेष. खरं म्हणजे या भेटीपूर्वी युनुस यांनी चीन दौऱ्यादरम्यान केलेली वक्तव्य दोन देशांमधील संबंध बिघडवण्यास अधिक कारणीभूत ठरली होती. चीनने समुद्रमार्गे बांगलादेशात व्यापार विस्तार करावा असं खुलं आमंत्रण युनुस यांनी दिलं. बांगलादेश हाच गार्डियन ऑफ the sea असल्याचा दावा युनुस यांनी यावेळी केला होता. युनुस एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी भारताच्या ईशान्येकडील सात राज्यांची सुरक्षा बांगलादेशवरच अवलंबून असल्याचा दावाही केला. त्यामुळे ईशान्येकडील राज्यांना जोडणाऱ्या सिलिगुडी कॉरिडॉरला धोका निर्माण होईल असे संकेत युनुस यांनी दिले. चीनच्या साथीने भारताला अडचणीत आणण्याचं स्वप्न पाहणारे युनुस नेमके थायलंड दौऱ्यात मोदींना भेटले. यावेळी मोदींनी त्यांना वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा सल्लाही दिला. मात्र बांगलादेश काही सुधारताना दिसला नाही आणि आता तर भारताच्या सुरक्षेला धोकाच निर्माण करू पाहतोय. त्यामुळे आता भारत सरकार काय पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.